गोकुळ शिरगावात गोरक्षकांची धडक कारवाई. कतलीसाठी नेल्या जात असलेल्या 22 गायींची सुटका, ड्रायव्हर ताब्यात. गोकुळ शिरगाव येथे रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी संगमनेरहून कर्नाटकात कतलीसाठी अवैधरित्या नेत असलेल्या आयशर ट्रकमधील 20 ते 22 गायींची गोरक्षकांच्या सतर्कतेने सुटका करण्यात आली. गोरक्षकांनी वेळेवर माहिती मिळताच गोकुळ शिरगाव परिसरात ट्रक येऊन पकडला. ट्रक ड्रायव्हर व दोन साथीदारांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. यातील ड्रायव्हरला ताब्यात घेऊन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले, तर इतर दोन व्यक्ती फरार असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी गायींची मुक्तता करून पुढील चौकशीला सुरुवात केली आहे. घटनेची माहिती मिळताच भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी तत्काळ दखल घेत पोलीस अधिकाऱ्यांना ट्रक ड्रायव्हर व ट्रक मालकावर कठोरात कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. मुक्त करण्यात आलेल्या गायींच्या पुढील संगोपनासाठी सिद्धगिरी महाराज कणेरी मठ येथील प्रतिनिधींशी तातडीने संपर्क साधण्यात आला. घटनेच्या वेळी अमर गायकवाड, शैलेश पाटील, गिरीश साळोखे, निलेश शिंदे, समर्थ लंबे, गणेश यांसह अनेक गोरक्षक आणि गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.